नमस्कार मित्रांनो, मी कोकणी माणूस संतोष शिंदे तुम्हा सगळ्यांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, काल आम्ही आलो होतो कणकवली तालुक्यातील नाटळ गावामध्ये, जो आमच्या ताईचं गाव आहे. आणि आज सकाळी आम्ही भाऊजींसोबत नदीवर आलो पोहायला. तर सर्वजण नदीवर आलेत, आम्ही त्यांच्यासोबत आलो एन्जॉय करायला, नदी वगैरे बघायला. तर इथे सगळे पोहत आहेत बघा. ए, मी येऊ काय?
इकडे.
तुमचं रिकामी ताट दिसतंय.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मानवीची आता. जय जय रघुवीर समर्थ.
मित्रांनो, आरत्या वगैरे झालेल्या आहेत आणि ढोलकीला पवन लावून झालाय आणि आता विसर्जनाला सुरुवात करणार आहेत. तर आपण आतमध्ये जाऊया. आता थोड्याच वेळात गणपती बाप्पाला विसर्जनासाठी उचलतील, तर या आतमध्ये या. नमस्कार करून झालेला आहे.
झोपली.
ये फोटो.
ईदपासून परदेशात सगळ्या घरच्या कुटुंबात सगळ्यांका सुखी ठेव.
शशी, तू पाठ राहू तू. यांका काय तर करूया आता, यांकाच काय तर देवचा राज्य आपला. हा, पाठी पुढे करतास.
ठेव खाली. जाऊ दे बोलतो. घेता ना घे. असं तू असं फिरा.
तुम्ही बाहेर येणार.
तू बाहेर ये. सुपरवायझर आहेत आतमध्ये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तेजस स्तुती
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. उंदीर मामा की
जय. मी तुझ्या आड येतोय.
तांदूळ किती बाहेर?
इकडे पटकन.
काय काय घेऊचं ते घ्या, फळा बिळा, वरचे ह्या कापा मटकीची चार बाजू.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. एक, दोन, तीन, चार.
नाही तर कामाला टाकूया.
मंगलमूर्ती. गणपती गेले गावाला.
चैन पडेना आम्हाला.
एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार.
गाडी घ्या पुढे. आहे ना देतात.
ह्या कर ना.
हय की? हय की तू? नाही, नाही, तसं बंड्याची बाजू पुढे जाऊ दे. बाहेर उत्तर. बरोबर, असंच होतं, गाडी अशीच जाते. हा, उत्तरच होतं, आता नाही.
काय मारू?
हा.
हा, मारा.
फिरव.
गणपतीचा जय जयकार.
गणपती गेले गावाला.
ए छोटू.
उंदीर मामा की गणपती गेले गावाला.
जय.
एक, दोन, तीन, चार. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया.
मोरया!
उंदीर बाबा की एक, दोन, तीन, चार.
जय! जय जयकार!
मिलू मिलू गाडी घेता आता घरारी होतो ना असं फिराने नको, खाली फिरा, खाली फिरव गावतलो मागतो पुढतो पुढे मागे झालं झाला.
उलटा होता ना फिरा रे.
गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया! एक, दोन, तीन, चार. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती
मोरया!
गणपती बाप्पा.
मोरया!
गणपती गेले चैन पडेना आम्हाला.
तू पाठी सरा.
गणपती बाप्पा.
चैन पडे ना आम्हाला.
गणपती बाप्पा.
मोरया!
मंगलमूर्ती.
मोरया!
गणपती जड नाही, वरती उंची बघा. आणखी काय चप्पल गाडीत काढून ठेव, गाडीत काढून ठेव.
बस झालं तेवढा, बस झाला,
आता तो उतर.
गणपती बाप्पा.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
पाणी हा चेक करून ये बाळा, ह्या पिंट्या बंड्या, ह्या पाणी नसतं ना रे.
उडी मारू.
नाही रे बाबा,
बुडतले रे.
बाजूला हो.
खात्री करा, खात्री.
वामन, एकदा बघून ये.
सगळे थांबला. ए.
पुढे पुढे हो, पुढे हो.
येतेस तू बाहेर? चला बाहेर चला.
सुप्रभात मित्रांनो, आम्ही 2 दिवस कणकवलीत ताईच्या गावी राहिलो. खूप छान गाव आहे आणि अगदी निसर्गरम्य आणि घनदाट असं जंगल आहे इकडं. खूप भारी वाटलं. आम्ही काल नदीवर आंघोळ वगैरे करून नंतर फिरणार होतो परत, पण आपल्या अंकुशदाची जरा तब्येत बरी नव्हती म्हणून मंदिरात वगैरे जाता आलं नाही. तर आता आम्ही घरी जायला निघालोय. तर जाण्यापूर्वी थोडं इकडं फिरतोय घराच्या आजूबाजूला आणि तिकडे त्या बाजूला शेती वगैरे आहे आणि त्यांचं चौथरा तळखांब मंदिर आहे. ते पण आता नाही, पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला नक्की दाखवू. आणि दुसरं त्यांचं गावदेवाचं रामेश्वर मंदिर, पुढच्या वेळेस आम्ही येऊ तेव्हा ते तुम्हाला नक्की दाखवू. आता फक्त आम्ही तुम्हाला आता गुरं जी पाहिलीत त्यांचा वाडा कुठे आहे तो दाखवतो या बाजूला या. आणि हे त्यांचा गुरांसाठी आपण पेंडा आणि गवत ठेवायची हे असतो ना, खळं बोलतात आमच्याकडं, तो आहे. यांच्याकडे ते तणस बोलतात. हा किती मस्त वाटतोय बघा, हे कुंपण बघा मस्त वाटतंय एकदम. आता इकडे या आणि वाडा या बाजूला. ही जी वाट गेली इकडं यांच्या शेतीवर गेली, तिकडं खाली भात शेती वगैरे आहे.
विहिरीवर.
विहीर इकडे आहे काय?
हां.
हा, आणि इकडे
शेतावर, विहिरीवर, मंदिराच्या इकडे पण तीच जाते वाट.
हीच वाट आहे ना आत जायला? हा, एकटाच आहे आता, बाकी दोघांना घेऊन गेले चरायला रानात. त्याचं पाय काय दुखतंय, लंगडतोय काय म्हणून सोडली नाही, तर लहान आहे म्हणून. अले ले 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 ओ ओ. चला ताईला विचारू नाव काय आहे. मस्त आहे. चला आता जाऊया तिकडं. आणि आता भाऊजी तयार आहेत, आम्हाला हाक मारतात गाडी काढून, आम्हाला सोडायला येणार आहेत स्टेशनला. कसा होता हा, असा आडवा होता, तरी पाठी होती. चला या. तर मित्रांनो, आम्ही आता कणकवली स्टेशनला येऊन पोचलेलो आहे. ताईकडे 2 दिवस राहायला मस्त मजा आली आणि काल गणपती विसर्जन वगैरे करून आम्ही आता कणकवली स्टेशनला पोचलोय. गाडीला अजून 1 तास आहे, त्यामुळे तोपर्यंत इथं या मस्तपैकी स्टॅच्यूसोबत फोटो बिटो काढलेले. आणि आता हा ब्लॉग पण आम्ही इथं संपवतोय. खूप छान ब्लॉग झाला आहे, तुम्ही बघितला असेल, तुम्हाला मजा आली असेलच. आणि आता ब्लॉग इथं संपवतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या कोकणी माणूस चॅनलला. आणि बाय बाय, टाटा. आता आपण पुढच्या व्हिडिओत भेटा.